डांगेवर दोन वानर. ओ my ओ दे म्हणते बोल. ओ my तोडली ओ. <laughs> कायचे डांग मोडली त्यानं केवढी मोठी. <laughs> आता पैतात रे, आता पैतात रे. आज मी मशीनवर कपडे शिवू राहिली होती, तेवढ्यात वान्नेरा आले. वान्नेरा आले ना आशूच्या पप्पानं व्हिडिओ चालू केला आणि मला आवाज दिला की बा पाय वान्नेर आले आपल्या घरी, वान्नेर पाणी पिऊ राहिले. मी कपडे शिवता शिवता पळतच आली, मी पाहायला लागली. अरे बापा रे म्हटलं, वान्नेर तर लयच पाणी मस्त पितात गड्या. पा कसं पाणी पिते. लेकरही मस्त पाहू राहिले. आज आमच्या घरी वान्नेर आले म्हणून त्याले तर लयच हरीक येऊ राहिला मस्त. लेकरं म्हणतात बापरे वान्नेर आले आपल्या घरी, जरा नाचूनच राहिले लेकरं भल कसे. हे पा भेते एका इकडे आम्हाला पाहते, एका इकडे पाणी पिते, एका इकडे आम्हाला पाहते. पा पयालं कोणी दिसलं का बातच पळतात ते. पा कसे खातात ते. आता उन्हाळ्याचं कसं त्याले तिकडे काही पाणी नाही सापडत, तलावात नदीत पाणी नाही सापडत, ते त्याच्यानं गावात येतात पाणी प्यासाठी. सर्वच चालले आता पेट्रोलले. त्याचे आज दहावीचे पेपर चालू आहेत ना, त्यासाठी ते आज पेपर द्यायला जातील. चिवताई कशी तोंडात मस्त कचरा आणते, घरटं बांधते. हे पाय इथं तिचं छोटंसं घरटं बनवलं तिनं तिच्या पिलायसाठी, तिच्यासाठी. सर्वेशने पेट्रोल आणलं. आज इंग्लिशचा पेपर आहे सर्वेशचा. पाय दुसरंही आलं आता वान्नेर, आता तेही पाणी पिते. पहिलं तर पाणी पेलंच पेलं, पण आता दुसरंही पाणी पिते. काय करतीन बिचारे, उन्हाळ्याचं पाणी सबन सरलं इकडलं तिकडलं, त्याच्यानं ते गावात येतात पाणी प्यासाठी. जसं माणसाला पाणी पाहिजे तसं वान्नेराला पाहिजे. आमचं पोरगं फार असा खोळ्या दाखवते.
गंदे हात ना.
दे पी दे. राहू दे, घेतो मी. राहू दे, चाललो मी.
गोटं लागला आता नाही ना.
चला हात धुवा.
खाणं गटा हा.
ब्लर लागली.
ये ना, आलं बे दिसला.
ते आलं.
तो लाजा लाजा आपला मागं लागला होता त्या दिवशी.
पोटी भरली होती सोंड आता किती पेले काय सांगा.
लागेल तो कधी बी होऊ शकते आता.
काय पेले?
ला.
तिथं दोन आणले जातात, ते तीन आणले जाते.
झालं, इजलं इजलं. हम्म. वानर बाहेर कोटी दबून पाणी पिऊन राहिले.
<laughs> माय बाई व पळत नाही पा किती उलच्या डांग. ओ my डांग तुटली.
इजलं बाई बदाम.
सरा डांगळ डांगळ करतात पाल्याचा. हे पहा ना पिल्लू जरासं हे हे बंदर पाना कसं उलच काही नाही भेट.
आज नाही मापाची काही अकोल्याला गेला ना, काही नाही दिलं नाही सगळं.
माय पाय रे सारे डांगाच मुळू राहिले हे.
आलं
ओ my रे पाणी पे पाणी पे, लय ताण लागली रे त्याले.
बाबा, आम्ही रस्ते काय
आम्ही तुला काहीच नाही कलत. आमचा आरू म्हणते पे म्हणते बापा पे.
बाई याच्यात पाणी टाकलं म्हणून त्याला दिसलं ते.
पेपे तेव्हा
हा
याच्यातच पाणी भरलं ते त्याला दिसलं.
हो झालं आता भरलं.
ते गेले ते आता.
तिघही जण पाणी पेले बापा हे आता.
चला पाठी आता झाला जवळ जवळ
कायले चालणार त्याच्याजवळ मारीन ना बाबू. आरू गोटे नको मारू बाबू. हा माय सांगार डांग पडली पाहिजे ते व्हिडिओ काढता काढता. केवढं पाणी पेलं तर का लय पितात का ते? कोटीभर पाणी पितात का? माय पोरग चाललं पाणी पाहायला, किती पाणी पेलं म्हणते. बापा रे अत्रक होती म्हणते कोटी भरेल आणि सबन पेले म्हणते. कोटीभर पेत असतात का रे वान्याला पाणी?
खाली केली नाही
एक हांडा पेले तरी ते एक हांडा.
हा पेले असते. अय पाय रे पाय रे केवळ्या डांगीवर गेले हे वान्यार. त्यालाही समजत्या की आता हे डांग खाली लवू राहिले लगे वातच पैते वरून. हा अरे बा गोटे नको मारू त्याले बापा. अरे उन्हाळ्याचे फिरतातच ते गावात नाही, त्याला ताण लागते भूक लागते काही खातात ते. पाय रे कशा शेंगा तोड तोड. ओ माई बाई ओ मोडते बाई डांग पोट्ट हे पोट्ट म्हणतो माय वान्य.
आता या बाबू जर मारते ना बाई, पाहिजे नाही बाबू या याच्या बदामच्या झाडाच्या करता काय
माय बाई बदामच्या झाडावरच पडते का वाटते हे?
हॅट! हे बदामावर
हा ओ ओ my oh my झाड मोडते पण तरी नाही मोडलं म्हटलं. हे पा केवळ्या डांगीवर बसलं ते.
काय ते बाई, त्याचं देवाचंच आहे काय.
बरं ते एकाच डांगीवर दोन वान्यर. ओ my बाई ओ दे म्हणते बोल. ओ my तोडली ओ. <laughs> कायचे डांग मोडली त्यानं केवळी मोठी. <laughs> आता पैतात रे आता पैतात रे. ओ my ओ उलच्या कस डांगीवर आहे ना ओ my. हा पयाले पयाले तीन होते ना हे पाहि एक एक वर आहे रे. हे ओ my बाई अरे बापा रे पाय काल मग हे वान्येर.
पायजा झाड केवढी मोठी डांग मोडली. बरं झालं बदामचं झाड नाही मोडलं. हा पाय झाडावरचे हाकलले, आता अति येऊन बसलं घरावर. कपडे शिवता शिवता गेले मी वानेरा पाहायले. वानेराचा एवढा हरी घेते. पाय कपडे शिवणं चालू. काय रे बाबू? हा
किती फॅमिली आहे किती मोठा जमा केलं.
त्या काय आणलं? जमा केलं का?
हो हा
वानेराईन पाळलं होतं का ते? हा हा घरात पसारा नको करू, जाय का बाहेरच खेळ.
नाही घोसला म्हणतो ती
पोरी आल्या गळ्याशा. ओ my, आतापर्यंत वानेराईनं किती दांगोळा केला पोरी हो. या कोटीत पाणी पेलं म्हटलं ते डायरेक्ट कोटीवर. तिन्ही वानेरा तिन्ही वानेरा आले लगे.
डांग तुटले.
एक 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 जण त्या कोटीतलं पाणी पेत जाय.
सगळं खराब झालं ते पाणी ना.
काय ले खराब झालं पाणी? चांगलंच राहते ते पाणी, खराब थोडी होते.
आले का आले
हम्म नाही नळ नाही आले हो.
मामा गेले.
हो सर्वेसले नेलं ना पेपर द्यासाठी. काय करतात काय माहीत. आज इंग्लिशचा पेपर आहे माझ्या सर्वेचा. हे पहा मी ब्लाऊज शिव राहिली होती ना, ब्लाऊज शिवता शिवता गेली. काय रे बाबू
उद्या पाडून कोण गेली
काय करू राहिला तू?
घोसला वाटवेल ना
घोसला याचा बांधत असतात काय?
म्हणत असते माझा आता घोसला.
हट रे, काही बी लावतो का वर पाय. कापसाचे ट्रॅक्टरही चालले बापा.
हा डबल ते डांग तुटली होती ते पा ते लायते आता
पाय रे डबल आला रे हे वान्य. सांगा आता कसे हाकलाव यायले. कायची मशीन वय रे हे? कायची मशीन वय रे हे? पाय रे डबल आलं रे, डबल आलं. सांग सांग. काय झाडा राहते पाते तिकडे हात. हे पाय या चिवताय नाही तसा खोका केला तयार. हा पहा हा खोका, हा कपडा दिसत नाही तसा खोका. पाय ना बाबू कसे एक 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 काळी आणतात आणि खोपा बनवतात बाबू हे चिवताई त्याच्या पिल्लाईसाठी. हा पहा खोका.
पुढे पण येतात त्याच्या घरात.
आपण आपल्या घरात राहतो तसे ते त्याच्या घरात राहतात नाही, बरोबर राहिले का?
हे बाप युट्यूब फॅमिली आमच्या गावात का नाही एरोप्लेन आलतं. युट्यूब फॅमिली आमच्या गावात हेलिकॉप्टर.
कुठे चालला का सारा दांगोळच करतो बाबा, दे ठेवून.